नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे श्री स्वाद संपदा बाय पूजा या आपल्या चॅनेलमध्ये. आणि जसं आज आपला सखी समृद्धीचा पहिला एपिसोड आलेला आहे आणि मी खूप खुश आहे की आपल्या पहिल्या ताई आहेत माया मुतकेकर ताई. मी तुम्हाला म्हणाले होते ना की तुम्हाला मोत्यांच्या माहेरघराला घेऊन जायचं आहे. आता माहेरघर म्हणजे काय, एखाद्या मुलीचं जसं कौतुक होतं, प्रेम, माया, जिव्हाळा असतो ना, तसंच मायाताईंनी सुद्धा या मोत्यांमध्ये आपलं प्रेम ओतून त्यांची कलाकृती दाखवलेली आहे. त्यांचा थोडासा परिचय घेऊयात. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळेजण वाट बघत असणार की या सगळ्या प्रोडक्टना बघण्याची, तर हे मी खरं सांगते, हे सगळे प्रोडक्ट नाही आहेत. त्यांनी हजाराहून जास्त डिझाईन्स बनवलेल्या आहेत आणि त्यांची कलाकुसर ना खूप खूप अनोखी आहे. सांगते, असंख्य मोत्यांची जपणूक त्यांनी केलेली आहे आणि अगदी प्रेमाने त्यांना गुंफून वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या प्रकारामध्ये त्यांनी ह्या क्रिएटिव्ह वस्तू बनवलेल्या आहेत. चला तर मग जा, तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा. खूप माहितीपूर्ण असणार आहे आणि ताईंचा प्रेरणादायी प्रवास सुद्धा आज आपण ऐकणार आहोत. आणि ताईंशी मी जेव्हा गप्पा मारत होते ना, तेव्हा मी त्यांना विचारलं की ताई हे किती प्रोडक्ट बनवले आहेत तुम्ही, कारण की प्रत्येकामध्ये एक नवीन त्याला वळण दिलेलं आहे, नवीन रंग आहे, वेगवेगळे मोती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर ताईंनी मला सांगितलं तब्बल एक नाही, दोन नाही, पाच हजारपेक्षा जास्त त्यांनी वस्तू यामध्ये बनवलेल्या आहेत. तेवढेच अनोखे प्रकार यामध्ये आहेत. तर व्हिडिओ मिस नका करू आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लगेचच आपले व्हिडिओ बघू शकाल. आता ताईंचा परिचय करून घेऊयात आणि हे त्यांचं अनोखं कलेक्शन काय आहे ते नक्की एक्सप्लोर करूयात. नमस्कार ताई.
नमस्कार पूजा. नमस्कार, मी माया मुतकेकर. अ, मी बेसिकली ॲक्च्युली इंजिनियर आहे अ, आणि ही कला मला मनापासून आवडते म्हणून मी ह्यात खूप सारं काही एक्सप्लोअर केलं आहे. आणि घर सांभाळून, माझ्या मुलाला सांभाळून जे काय मला आनंद मिळतो हे करण्यासाठी मी शक्यतो वेळ काढून हे कलाकृती जपण्याची किंवा त्यातून काही नवीन करण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असते. जसं तू म्हटलीस की किती केलात ताई तुम्ही, तर माझ्याकडे ॲक्च्युली काउंट नाही आहे, पण नक्कीच पाच हजारांवर माझ्याकडे कलाकृती झाल्या असतील. का म्हणजे बरेच वर्ष झाले मी हे करते आहे. मी काय अशी खास शिकली नाही, पण माझी आजी करायची. पण त्यावेळेस जे मटेरियल म्हणा किंवा त्यांचं जे डिझाईन्स होते त्यांना वेगळे होते, क कदाचित त्यांना जे लिमिट्स होते जे शिकण्याचे, त्याच्यामुळे त्यांचे खूप लिमिटेड वर्क पीसेस माझ्याकडे आहेत.
हो.
आणि पण मी जेव्हा हॉस्टेलला होते, इंजिनिअरिंग करून झाल्यानंतर मुंबईला होते मी जॉब करायला, तर तिथं हॉस्टेलमध्ये काय आपल्याला त्यावेळेला मोबाईल नव्हते किंवा टी व्ही नव्हतं.
हो.
तर आम्ही पाच सहा जवळ फिफ्टी सिक्स्टी मुली आम्ही एकत्र हॉस्टेलमध्ये राहत होतो. तर तिथं आम्ही एकमेकींना काय कला येते हे शिकवायचं शिकायचं, एम्ब्रॉयडरी म्हणा किंवा काही म्हणा. तर तिथंही मी हे करायचे, बरेच जणांना शिकवले. आणि मी डोक्याने इंजिनियर आहे, पण मनाने मी ॲक्च्युली एक आर्टिस्टच आहे.
वाव, म्हणजे आपण म्हटलं तर असं वावगं नाही ठरणार की ताई मोत्यांच्या इंजिनियर झाल्या आहेत खरं तर.
मला घर सजवायला हो, असंही असंही म्हटलं तरी चालेल. का म्हणजे मला नेहमी काही मी जर वस्तू बघितली नवीन, तर माझं डोकं असं चालतं की हे मी मोत्यात बनवू शकते का, तर मी ह्यात काय व्हेरिएशन आणू शकते. बरं, मी ॲक्च्युली आमच्या हल्ली वेट्रिफाईड टाईल्स असतात, तर त्याच्यावर रांगोळी बसत नाही.
बसत.
तर त्या त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मी वेगवेगळे कलर्स, कॉम्बिनेशन आणि डिझाईन्स बनवत असते. तर इवन बजेट अनुसारे पण माझ्याकडे वे व्हरायटीज आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तीस रुपयापासून ते पाच हजारापर्यंत माझ्याकडे गोष्टी आहेत. Sir it can be anything like छोटीशी आता ही वस्तू जर झाली तर ही आता ही नथ पिन आहे, तर ही पूर्णपणे मोत्याची बनवली आहे.
wow, किती गोड आहे.
तर हे तुम्ही साडीला वापरू शकता, ब्राऊश म्हणून वापरू शकता किंवा पुरुषांनी आपल्या जॅकेटवर घालू शकतात.
मला वाटतं फेट्याला सुद्धा आपण वापरू शकतो ना.
हो, फेट्याला सुद्धा वाप वापरू शकता. किंवा जे जेव्हा जेव्हा मी एक्झिबिशन्स करते तेव्हा पहिल्या दिवशी शक्यतो काही माझे असे प्रोडक्ट्स आहेत जे हॉट सेलिंग आहेत आणि ते फर्स्ट डेज संपतात, सोल्ड आउट होतात.
सुंदर आहेत म्हणजे. वाव, सोल्ड आउट.
तर त्यातली ही एक आहे, ती आहे ही सुपारी, खरी सुपारी आहे. ह्यात आत सुपारी आहे आणि त्याच्यावर मी हे डिझाईन केलेलं आहे. वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कॉम्बिनेशन्स.
अच्छा, म्हणजे हे अ, विड्याचं पान आणि ही अ, पान सुपारी आहे आणि वॉशेबल.
पान सुपारी, पान सुपारी गिफ्ट द्यायला वॉशेबल आहे, ड्युरेबल आहेत, पडलं तरी तुटणार नाही. का म्हणजे ती खास एक नायलॉन वायरने केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही धुवू शकता, लावू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना गिफ्ट देण्यासाठी किंवा तुम्ही कुठल्याही फेस्टिवल म्हणा, फेस्टिवल अनुसारे सुद्धा माझ्याकडे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. तुम्ही जर तुमच्या आईला किंवा बहिणीला तुम्हाला गिफ्ट जायचं तर ही खास हँडमेड पर्सेस आहेत माझ्याकडे, जे करून मी त्याला आत अस्तरसुद्धा लावून घेतलेलं आहे.
हो, मी
असं करू तर ती नाही येणार.
खूप बेस्ट आहे. आणि मध्ये नाही का ते मोत्यांचं गळ्यातलं खूप व्हायरल झालं होतं.
हो, खूप ट्रेंड दीपिका पदुकोणचं ते झालं होतं, ते खूप मी करून दिलं सुद्धा, ऑर्डर्स होते त्याचे, तर मी ते करून सुद्धा दिलेलं आहे.
<laughs> खूप. वाव.
जर की चेन्स आहेत हल्लीच्या मुलांना, तर ही विसरली गेली एक कला आहे जी मी जपण्याची प्रयत्न केले, म्हणून ह्या नवीन जनरेशनला काय वाटते त्यानुसार आहे.
बरं. हां.
आणि जसं की आता हे सँटा क्लॉसचं की चेन आहे, तर हे मुलांना आवडतात. काय काय स्टॉल्समध्ये मुलं येतात, मग मी त्यांना गिफ्ट म्हणून देते.
वाव.
चॉकलेट्स देण्यापेक्षा मला असं काहीतरी द्यायला आवडतं. माझ्याकडे इव्हन कंदीलसुद्धा असतात, जे करून युजली ते फॉरेनला खूप खपतात, का म्हणजे छोटे कंदीलपासून ते मोठे कंदील असतात, म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर जे लावतात ते कंदील, आणि त्यातसुद्धा व्हेरिएशन कलर्सचे आणि कॉम्बिनेशनचे वेगळे असतात. तेही माझं हॉट सेलिंग प्रॉडक्ट्स आहेत. आता ते
इतक्या असंख्य व्हरायटी त्या बनवतात. अगदी बजेट फ्रेंडली आहेत, रिझनेबल आहेत, तुम्ही वॉश करू शकता, ते खूप छान टिकाऊ आहेत. तर एक गिफ्ट ऑप्शन म्हणून किंवा तुमच्या घरच्या कलेक्शनमध्ये आर्ट अँड क्राफ्टच्या तुम्ही या वस्तूंचा नक्कीच विचार करू शकता. अ, ताई, तुम्हाला जर संपर्क करायचा असेल, कुणाला तुमच्या या वस्तू अ, आवडीने घ्यायच्या असतील तर तुमची माहिती थोडीशी सांगाल का प्रेक्षकांना?
जर तुम्हाला मला संपर्क करायचा असेल तर माझा व्हॉट्सॲप नंबर आहे double nine eight zero nine four eight six four six. ह्या क्रमांकावर तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. आणि तुम्हाला जर सगळे माझे वस्तू बघायचे असतील तर माझं फेसबुक पेजसुद्धा आहे आणि इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, Maya's creation Belgaum. Thank you so much.
ताई, तुम्हाला संपर्क करतानाचा एक वेळ द्या, जेणेकरून जेन्युइन बायर्स तुम्हाला त्या वेळेत कॉल करू शकतील किंवा मेसेज करू शकतील, कारण की काय सीझन आहे, दिवाळीची प्रचंड कामं आहेत ताईंकडे.
हो,
तर एखाद्या वेळेत त्यांना संपर्क केलात ना, त्या तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याची माहिती आणि रेट सांगू शकतील. अ, तर काय वेळ असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करायची?
जर तुम्ही भारतात राहत असाल तर दहा ते सहा मी अवेलेबल असते. जर भारताच्या बाहेर असला तर तुम्ही मला मेसेज करून ठेवा, मी तुम्हाला जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी नक्की तुम्हाला रिप्लाय बॅक करेन.
नक्कीच. आ-
हे हँडमेड तोरणज आहेत. जसं की आता तुम्ही बघतात, हे हे झेंडू आहे आणि हेही झेंडू आहे. हा चायना झेंडू म्हणतात, जे क्लोज झेंडू. तुम्ही ताटाभोवती रांगोळी घालतात हल्ली लग्नात किंवा मुंजीत किंवा तुमच्याकडे कोण स्पेशल ऑकेशन आले, काही गेस्ट आले, तर हे तुम्ही ताटाभोवती नुसतं ठेवला तरी हे एक रांगोळीसारखं वाटते. तर हा तुम्ही बघितला तर कम्प्लिटली हँडमेड आहे आणि याच्या आत अस्तर घातलेला आहे. जसा पर्स असतो त्यानुसार आतला कपडा आम्ही लावतो आणि ह्याला मजबूत पण त्याला एक स्टिफपणा देतो आणि एक शेप पण देते आणि तुमच्या वस्तू सुरक्षित राहतात. जसं आता तुम्ही पार्टीवर वेस्टर्न ड्रेसवर किंवा ट्रेडिशनल ड्रेसवर हे मोती पर्स खूप छान दिसतात. स्पेशली गिफ्ट आहे पच्चीसा इंडियन लुडो, किंवा तुम्ही महाभारतात बघितलाच असेल हे खेळ खेळत होते. तर हे दिवाळीत स्पेशली नॉर्थ इंडिया साईडला हे लोक हे मुद्दामन दिवाळीच्या वेळेला खेळतात. समय रंगोळी मॅट्स आहेत, म्हणजे तुम्ही इथं मध्ये तुम्ही समय ठेवू शकता आणि त्याच्या भोवतीने हे असं डिझाईन दिसल्यासारखं दिसतं. तर हे समय रंगोळी मॅट्स आहेत. तर ह्यात हा खूप ट्रेंडिंग कमल आकाराचा हा समय रंगोळी मॅट आहे. आता हे सगळे रंगोळी मॅट्स आहेत, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या आकाराचे आणि कलर कॉम्बिनेशन्स पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. जसं हे गोल आहे, हे आहे हेक्झागॉन शेपमध्ये आहे, हा वेगळा शेप आहे. तर हे तुम्ही रंगोळी म्हणून वापरू शकता, टेबलावर ठेवू शकता, गिफ्ट म्हणून देऊ शकता. तोरणची प्रथा चालू आहे, तर मी त्याच्यातच जरा माझं व्हेरिएशन घेऊन आले की माझी कला मी त्याच्यात ॲड केली आहे. तर तुम्ही हे मोटिफाईज बघू शकता, हे वेगवेगळे मी त्याला अटॅच केलेत आणि हे सुटणार नाही, तुटणार नाही, तुम्ही हे वॉश करू शकता. जसं आता हा सूर्य हे आहे, कळश आहे, कमल आहे, पावलं आहेत, गणपती, स्वस्तिक, हे सगळे ऑस्पिशियस साईन्स आहेत. जसं तुळस आहे, हे आहे आपलं शंख, हे दिवा आहे.
आशा आहे तुम्हाला सगळ्यांना आपल्या सखी समृद्धी या सेगमेंटमधला पहिला भाग नक्कीच आवडला असेल. असे छान छान व्हिडिओ, त्याचबरोबर रेसिपीजचे व्हिडिओ आणि vlog घेऊन येत राहणार आहोत आपण आपल्या चॅनेलवर. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांकडून ताईंचे मी खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी त्यांच्या खरंच खूप बिझी शेड्यूलमधून आपल्यासाठी हा वेळ काढला आणि त्यांचं एक कलेक्शन आपल्याला बघायला मिळालं. भरपूर कलेक्शन बघायचं आहे त्यांच्या फेसबुक, इंस्टाग्राम I डीमध्ये तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन सखीसोबत. तोपर्यंत सर्वांना.